करणार आहोत मैदानावरचं शूटिंग, परंतु आपल्याला हे व्याख्यान सुंदर होतं, ते ऐकायचंच होतं आणि आपल्या महावाचन उपक्रमाचा तो एक भाग आहे. आणि म्हणून आपल्याच शाळेच्या माजी निवृत्त आपल्या शिक्षिका आहेत पवार मॅडम, त्यांना मी विचारलं, हक्काचं ठिकाण आहे आपलं, मॅडम या म्हटलं की मॅडम येतात, तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि याच्यासाठी सुरुवातीलाच मी त्यांचं स्वागत करते. आपल्याला वेळ कमी आहे कारण अजून एक मीटिंग मला सरना जायचं आहे, तर आपण मॅडमनाच आता विनंती करूया, मॅडमनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
गुरव मॅडम आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, खरं तर हा शालेय जीवनामध्ये आत्ता सुरू झाला. वाचन म्हणजे फक्त अक्षर वाचन का रे, तर वाचन म्हणजे पूर्ण देशाचं वाचन, जगाचं वाचन, म्हणजे आपण मनन करणं, चिंतन करणं म्हणजे वाचन. पुस्तक रूपानं हा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचला. खरं तर इसवी सनाच्या अगदी अशोकांच्या काळामध्ये चौथ्या शतकामध्ये कागदाचा शोध लागला भारतामध्ये म्हणा, जगामध्ये म्हणा, आणि तिथून मग पुस्तक रूपानं ही संस्कृती पुढे गेलेली आहे. तर वाचन समृद्ध बनतं आणि ती समृद्धता विचारामध्ये आपल्या यावी यासाठी शासनानं हा सोहळा सुरू केलेला आहे किंवा महावाचन अभियान सुरू केलेलं आहे. तर वाचन म्हणजे अगोदर वाचन करत असताना किंवा हे सगळं करत असताना आपलं मन अगदी शांत पाहिजे. आता सुद्धा मी तुम्हाला सांगते, पण तुमच्या मनामध्ये अनेक विचारामध्ये बुद्धीपर्यंत जाऊन ते स्थिर व्हायला वेळ लागतो. आता खूप साधन मिळण्याची ज्ञान म्हणजे तुम्ही जी माहिती घेता आणि त्या माहितीच्या आधारे तुमच्या कृतीमध्ये बदल होणं, त्यातून एखादी चांगली गोष्ट घडणं हे ज्ञानाचं स्वरूप आहे. आणि फार पूर्वी हा इतिहास जगाचा इतिहास आहे. जगामध्ये 1436 साली पुस्तक रूपामध्ये हे ज्ञान सुरू झालं, पण भारतामध्ये यायला 18वं शतक, 1805ला भारतामध्ये पहिलं मराठी पुस्तक निघालं.
आता या गोष्टी पुढं न्याव्यात यासाठी शासनानं प्रयत्न केलेला आहे. तुम्ही म्हणाल प्रत्येक गोष्ट शाळेतच का, तर शिक्षक आणि शाळा याला खूप मोठं स्थान आहे. भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, ठीक नाही? ते भारताचे वर्ष शिक्षक म्हणून काम केलं, अध्यापन. त्यांच्या मते विद्यार्थी हा खूप ज्ञानी झाला पाहिजे अशी त्यांची प्रामाणिक इच्छा होती. आणि त्यासाठी आता भारताचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा हा काळ, त्याच्या अगोदरची शिक्षण प्रणाली वेगळी होती. मग ती शिक्षण प्रणाली सुधारित करण्यासाठी जे कार्य होतं त्याचं अध्यक्षपद सर्वपल्ली राधाकृष्णनना दिलं. त्यावेळेला त्यांचं मत की शिक्षक हा देवदूत आहे, देवाचा अंश आहे आणि त्याला समाजामध्ये खूप मोठं स्थान मिळालं पाहिजे आणि त्यानंही आपली जबाबदारी, कर्तव्य ही अतिशय जबाबदारीनं, कर्तव्यानं, विवेकानं पार पाडली पाहिजे. तुमच्या माता-पित्यांपेक्षा सुद्धा शिक्षकाला राधाकृष्णननी फार महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. तर ही शिक्षण प्रणाली पुढे जावी, अगदी लहानपणापासून तुमच्यामध्ये हे विचार रुजावे, जग पाहायला तुम्ही शिकावं, देश पाहायला शिकावं, सामाजिक स्थिती सुधारावी आणि फक्त स्वतःची एकट्याची प्रगती म्हणजे प्रगती नाही, तर आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं हे खरं उन्नतीचं लक्षण आहे. आता फक्त तुम्ही एखादं पुस्तक वाचणं, आता तुम्हाला सांगितलं की 10 मिनिटं रोज वाचन केलं पाहिजे, तर ते फक्त वाचलं झालं का रे? फक्त वाचलं की काम संपलं का? तर त्या गोष्टी तुम्ही आचरणात आणल्या पाहिजे. आता हे 21वं शतक आहे, मोबाईलचं फार वेळ किंवा TV, खूप ज्ञान तुम्हाला कुठलं मिळत नाही असं नाही, पण ती माहिती म्हणतो आपण त्याला, ते ज्ञान नाही आहे, माहिती, त्याचं ज्ञानात रूपांतर शैक्षणिक क्षेत्रामधून केलं जातं. आता यासाठी मी एक तुम्हाला 4-5 उदाहरणं देते की ज्यांनी त्या त्या काळामध्ये, आपल्या काळामध्ये त्या ज्ञानाचा वापर करून समाजासाठी, देशासाठी, जगासाठी खूप मोलाचं कार्य करून ती लोकं गेलेली आहेत. पहिलं आपण राधाकृष्णनचं पाहिलं. तर पहिले भारताचे राष्ट्रपती होते डॉक्टर झाकीर हुसेन, मुस्लिम राष्ट्रपती होते. ते सुद्धा खूप मोठे शिक्षण तज्ज्ञ होते, ते लेखक होते. राधाकृष्णननी सुद्धा लेखन सुरू केलं. तर झाकीर हुसेननी सुद्धा त्या काळात त्यांना भारतरत्न किताब मिळालेलं होतं. 14 कहानिया म्हणून त्यांचं पुस्तक आहे, तर ते त्यांनी छोट्या मुलांसाठी लिहिलं. मग त्या लोकांचा अनुभव, त्यांचं ज्ञान, त्यांनी घेतलेल्या सर्व जगामधील, समाजामधील काही गोष्टी ते पुस्तक रूपाने तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. आता सुधामूर्ती तुम्ही बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत आहे.
सुधा मूर्ती अगदी पहिल्या इंजिनियर आहेत. त्यांना त्या काळात इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळत नव्हतं, वडिलांची तर इच्छा नव्हतीच. आणि ते ॲडमिशन घ्यायला गेल्या तर प्राचार्य म्हटले मुलींना इथं प्रवेश नाही, कारण सगळी मुलं त्यांच्या काळात त्यावेळेला 599 मुलं होती त्यांच्या शाळेमध्ये. मग मुलीला आम्हाला ॲडमिशन देता येत नाही. पण त्यांनी अट्टहास केला, का नाही देता येत? त्यांच्या आग्रहानं मग प्राचार्यांनी त्यांना 3 अटी घातल्या की ते म्हटले, एक, तुला मुलांच्यावर बोलता येणार नाही, दुसरं, तुला साडी नेसून शाळेत यावं लागेल, आणि तिसरं म्हणजे कॅन्टीनमध्ये तुला प्रवेश नाही. आणि कॅन्टीनमध्ये प्रवेश नको. पण म्हटलं 599 मुलं जरी असली तरी मी एकटी काय करणार, मी एकटी काय करणार, म्हणून मी बोलायची म्हटलं. मग त्यांनी ती डिग्री घेतली, त्यानंतर MTech केलं आणि त्यांना त्यावेळेला मुलांना म्हणजे स्वतःला त्यांना नोकरी पाहिजे होती म्हणून टाटांना त्यांनी पत्र लिहिलं. त्यावेळेला कंपनीत मुलींना नोकरी नसायची, त्यांनी अंदाजेच पत्ता टाकला टाटांचा आणि त्यावेळेला त्यांची जी कंपनी होती टोयोटा कंपनी, त्याचं नाव त्यांनी ते टाकलं आणि ती पत्र पाठवलं. त्यावेळेला त्यांना शासनाकडनं स्कॉलरशिप मिळालेली होती आणि त्यांना PhDला परदेशी जायचं होतं. तर त्या परदेशी त्यांनी त्याच वेळेला त्यांना अपॉइंटमेंट आल्यामुळे त्यांनी काय केलं, कंपनीमध्ये नोकरी केली. तर त्यांची एक लहानपणची गोष्ट सांगते. त्या तुमच्यासारख्या शाळेमध्ये असताना त्यांना हे केलं, काय तुम्हाला मॉनिटर करतात, काय म्हणतात त्याला मराठीमध्ये तुम्ही, सेक्रेटरी, पण इंग्रजी शब्द. त्यांना मग मुलं कंट्रोल होईना. मग सगळ्यांनी तक्रार केली की आम्हाला हा मॉनिटर नको आहे. मग त्यांनी आपल्या शिक्षकांच्याकडे त्या गेल्या, घाबरल्या नाही. त्या म्हणल्या मला एक अजून संधी द्या, एक अजून संधी द्या. मग त्यांनी काय करायला सुरुवात केली तर पुस्तका वाचन त्यांना खूप लहानपणापासून आवड होती, तर मुलांना वर्गामध्ये कथा सांगायला सुरुवात केली आणि आपलं ते कार्य त्यांनी लहानपणी यशस्वी केलं. मला त्यांचं तुम्हाला एक उदाहरण सांगायचं आहे. त्या ज्या वेळेला 3 खोल्यांच्या घरामध्ये राहत होत्या त्यावेळेला त्यांची एक खोली ग्रंथालय होती आणि त्या एकदा वाराणसीला गेल्या आणि वाराणसीला गेल्यानंतर गंगेत स्नान केल्यानंतर तिथल्या पुजाऱ्याने सांगितलं की तुम्हाला जीवनातली अत्यंत प्रिय अशी एक गोष्ट सोडायची. मग त्या त्यांना 3 गोष्टी आवडायच्या, एक चित्रपट पाहणं, दुसरं साडी विकत घेणं आणि तिसरं पुस्तकं घेणं. मग त्या म्हटल्या पुस्तकं ज्ञान मिळतं, चित्रपटातूनही अनेक चांगल्या गोष्टी आपण घेतो, मग मी साडी घेणं सोडून दिलं. त्यांचं तुम्ही व्यक्तिमत्व पाहिलं तर अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. त्यांनी स्वतःचं कन्नड आणि इंग्रजीमध्ये लिखाण केलेलं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अब्जाधीश ते आहेत, त्यांचा ग्रंथ दिन असतो, तुम्ही रोज येत आहे, कोण आहे? CR Ranganathan. तर त्यांनी ग्रंथशास्त्राची निर्मिती केली. पूर्वी अशी रचना नसायची.
तर ते एक शास्त्र आहे, त्यांनी परदेशामध्ये जाऊन त्याचा अभ्यास केला आणि त्यांना नॅशनल फादर्स म्हटलं जातं. म्हणजे पूर्ण जगामध्ये मार्गदर्शन करणारे अतिशय हुशार म्हणून ते भारतीय रंगनाथन हे ग्रंथशास्त्रज्ञ मानले जातात. तसं शिक्षकांना सुद्धा शिक्षण क्षेत्राचे जनक मानलं जातं. संसद सदस्य म्हणून घेतलेला आहे. तर तुम्हाला आता तुमचा काळ काय आहे तुम्हाला माहीत आहे. सगळीकडं आपल्याला खूप सगळं मिळतंय, जीवनासाठी काय लागतं या गोष्टी आपल्याला कळत नाही. आमच्या काळात पुस्तकं आम्हाला मिळायची नाही, वडील वाचायला आणायचे त्यावेळेला घरातलं काम कसं तरी उरकून ते पुस्तक ज्यावेळेला वडील वाचत नसतील त्यावेळेला ते घ्यायचं. एकदा पुस्तक घेतलं की एका दिवसात आम्ही संपून ते ग्रंथालयाला पुस्तक परत देणं हे सुद्धा ग्रंथ वाचनाचं सगळ्यात महत्त्वाचं सूत्र आहे. तुम्ही त्या वेळेत देता का बघा, पुस्तकं नेता वेळेत देता का परत? परत दुसरी पुस्तकं नेता का? हा सुद्धा या महावाचनाचाच एक भाग आहे की ग्रंथालयानं वेळेत पुस्तकं नेणं आणि पुस्तकं देणं. सगळ्यात सुंदर उदाहरण आंबेडकरांचं तुम्ही बघा. आंबेडकरांचे वडील सुभेदार होते. लहानपणी ते आपल्या मुलाला महिन्यातनं पगार झाला की एक पुस्तक भेट द्यायचे. आज तुम्ही मला सांगा की पुस्तकांचं स्वतःचं असं एक कपाट आहे अवांतर वाचनाचं, आहे का तुमचं? कुणाचं कुणाकुणाचं आहे? बोट वर करा. आहे. पुस्तक घेणं हे आपल्याला फार गौण वाटतं, काय त्याची गरजच नाही वाटतं का नाही? किती जण आपण घेतो वाढदिवसाला काय घेऊ, ड्रेस आणा, ढीगभर ड्रेस असतात त्यांचे. आपण कधी पुस्तक इतर मित्राला भेट दिलंय का तुम्ही कधी? जपान हा सगळ्या जगामध्ये पुस्तक प्रेमी देश मानला जातो. आज आपल्याला जपानची संस्कृती तुम्हाला माहिती आहे किती पुढे गेली. तर आपल्यात बघा, तुम्ही 2 मिनिटं आपण रिकाम असलं तरी मोबाईल घेतो. आहे तिथं आपल्याला वेळ कामाला म्हणजे रांग उभी आहे तर तिथं ते आपल्याबरोबर पुस्तकं ठेवतात आणि पुस्तकं घेऊन ते वाचत असतात. त्या गोष्टीला टचिंग योगी हा शब्द आहे त्यांच्या जपानी भाषेमध्ये. मग आपण बघा काय आपला भरपूर वेळ आपण एकटंच शांत राहतच नाही, सारखं कुणाबरोबर तर गप्पा मारणं, दंगा करणं. तुम्ही एकटं शांत बसण्याची जोपर्यंत तुम्हाला सवय लागत नाही तोपर्यंत वाचन तुमच्याकडून होणार नाही. वाचनानं काय होतं, शांतपणे मनन होतं, लक्षात येतं, त्याप्रमाणे कृती करणं हे सगळ्यात महत्त्वाचं. आता आंबेडकरांनी तुम्हाला सांगतो त्या काळामध्ये त्यांच्या समाजाला त्या काळामध्ये कशा प्रकारे केलं जायचं, लोकांना तुम्हाला माहिती आहे थुंकायला सुद्धा गाडगी असायची, त्यांनी रस्त्यावर थुंकायचं नाही, पाणी घ्यायला जायचं नाही, देवळात प्रवेश नाही. मग त्यामध्ये त्यांची काय शिकवण होती, त्यांना काय वाटायचं की समतेचा विचार त्यांनी समाजाला दिला. पण त्यांचं वाचनानं ते एवढे मोठे प्रगल्भ झाले, खूप अभ्यास मोठा केला आणि आज आपल्याला त्यांनी राज्यघटना दिली का नाही आंबेडकरांनी? मग ते किती कुठलाही हिंसा न करता आपला विचार समाजाला पटवून देणं आणि पूर्ण देश आपला त्या विचारानं वागवणं. आता ते एकटे वैयक्तिक नव्हते, त्यामध्ये अनेक लोक होती, पण ते अध्यक्ष होते त्या समितीचे. किती बघा वाचनानं विचार आपला कसा बदलतो, प्रगल्भता किती येते. आता सुद्धा तुम्ही कोण प्रत्येकजण वेगळं वेगळं आहे, आहे का नाही? प्रत्येकाचं ध्येय वेगळं आहे. आता तुम्ही आयुष्यामध्ये 12वी नंतर ज्यावेळेला पहिलं पाऊल टाकाल तुमच्या कुठलं भविष्यात तुम्ही काय होणार आहे, त्यावेळेला नेमकं तुम्हाला तुमचं ध्येय माहीत पाहिजे की आपलं पाऊल कुठल्या दिशेनं निघाल, तर मग चूक होत नाही. मग त्यासाठी अगोदर विचार, मनन, चिंतन पाहिजे का नाही? मग त्यासाठी तुम्हाला काय व्हायचं आहे त्याचा अभ्यास पाहिजे. मग त्यासाठी ही वाचन संस्कृती आपल्याला अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन करते. तर ह्या कार्यक्रमाच्या दृष्टीने आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात की ग्रंथालय, समृद्ध ग्रंथालय तुम्हाला आहे. आपल्याला मार्गदर्शन करणारे आपले ज्येष्ठ कनिष्ठ सगळे आहेत. मॅडम तुम्हाला कधीही 5 मिनिटात जरी आला तर मग अशी इतकी गडबड होती, एक जण पुस्तक मागायला आला तर मॅडमनी त्याला सांगितलं आता हे ने, परत तुला पाहिजे ते मी देते. म्हणजे तुम्हाला मदत करायला भरभरून हात आहे, आहेत का नाही? मग ती कोणी मदत घ्यायची, आपली काय होते झोळी कमी पडायला लागली का नाही आताच्या पिढीची. बघा तुम्ही मोबाईलमध्ये खूप, सर 2 वर्ष झालं मी निवृत्त झाले आणि सर 10 वर्ष झालं झाले. आणि आमचे दीर कंपनीमध्ये होते, ते आता या वर्षी रिटायर झाले. मग सेवानिवृत्तीनंतर काय करायचं हा प्रश्न येतो. आम्ही आता कसं 12-12 तास काम करण्याची सवय असते, त्यामुळं परत मग दिवसाचा हा वेळ कसा घालवायचा. आम्हाला वाचनाची सवय आहे, त्यामुळे लेखन वाचनामध्ये म्हणजे जे आम्हाला सर्व्हिसमध्ये करता आलं नाही किंवा कौटुंबिक जबाबदाऱ्या मुलांना मोठं करताना ते आता आम्ही आत्ता करतोय. आता आम्ही कौटुंबिक जबाबदारीतून हळूहळू आमचा छंद जोपासतोय. आमचे दीर आले भेटायला, तुम्ही काय करताय, तर आम्ही असं असं करतो, राहिलेलं काम आम्ही आयुष्यातलं आता करतो. तर त्यांच्या तोंडातून वाक्य आलं, ते कंपनीत होते, मोठ्या पोस्टवर होते, की माझ्या आयुष्यात काय राहिलंय हे मला कळालं नाही. कारण कंपनीमध्ये तुम्हाला माहित आहे भरपूर तास त्यांनाही ड्युटी असतात. तर तुम्ही कुठलाही व्यवसाय निवडा, पण हे जे छंद आहे की निवृत्तीनंतर, आज एक कुंडलमध्ये एक परवा आमची चर्चा झाली, एक रिटायर झालेले शिक्षकच आहेत, त्यांना थोडा थोडा मानसिक त्रास व्हायला लागला, का तर वेळ जाईना, काय करावं कळेना निवृत्तीनंतर. शेवटी त्यांना डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषध गोळ्या घेऊन आत्ता ते नॉर्मल झाले. म्हणजे कुठल्याही व्यवसायात असा आपल्याला स्वतःला आपण आयुष्यामध्ये जो दिलेला वेळ आहे जन्मापासून मृत्यूपर्यंतचा, तो जर व्यवस्थित घालवायचा असेल तर आपली दृष्टी सगळीकडे वाचनाची पाहिजे. गोष्टीच लहानांनी घ्याव्या मोठ्यांनी घ्याव्या अशी कृती करण्यासाठी तुम्हाला वाचन अतिशय जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. मॅडमनी बोलवलं तर नेहमी संधी देतात, त्याबद्दल त्यांचे आभार मानते. माझे दोन शब्द.
तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. शिक्षक निवृत्त झाला तरी खूप छान असं मार्गदर्शन करतो, याचं उत्तम उदाहरण आहे. एक अत्यंत छोट्या छोट्या उदाहरणातून मॅडमनी तुम्हाला वाचनाच्या महाचळवळीचा शासनाचा उद्देश आणि पूर्वीपासून पुस्तकाची निर्मितीपासून आपल्या भारतातील ज्या ज्या गोष्टींना महाचळवळीमध्ये अगोदरच राबवलं गेलंय हे त्यांनी सांगितलेलं आहे. मॅडम पहिल्यापासून आहेत, त्यांना माहिती आहे. ॲक्च्युली मला असंच म्हणायचं की महाचळवळ हे इतरां शाळांसाठी आहे. आपल्या शाळेत सगळेच उपक्रम कायमच राबवलेले असतात. म्हणजे आपल्या शाळेतला 100% विद्यार्थी वाचतो हे मला आधी वाटतं. थोडंसं ह्यावेळेस मला ह्या ग्रंथालयाच्या नूतनीकरणामुळे थोडासा वेळ कमी मिळाला, परंतु आज आपण बघितलं रेकॉर्डमध्ये तर आपले 100% विद्यार्थी वाचन आहे. ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं हे काम चाललेलं आहे. आपण आपल्याकडे पाहुणे आले की त्यांचा सत्कार करतो आणि म्हणून आज मुख्याध्यापकांना विनंती करते मॅडमचा सत्कार करावा.